यानंतर एक मोठी बातमी पुण्यातनं. पुण्यात विजेचे दोन खांब पडलेले आहेत. निर्मल पार्ककडे जाणाऱ्या रस्त्यावर हे खांब पडलेत आणि खांब पडल्यामुळे मोठा स्फोट सुद्धा झालेला आहे. आपण पाहतोय ही घटना खरं तर अतिशय भयानक आहे. विजेचे पोल पडलेले आहेत. पावसाचे दिवस सध्या सुरू आहेत आणि अशातच सगळीकडे ओलं असताना हे पोल, विजेचे खांब कोसळलेले आहेत. खरं तर इथे जर आसपासच्या परिसरात माणसं असती तर मोठी दुर्घटना होऊ शकली असती. मात्र आता नक्की किती नुकसान झालंय हे काही वेळानंतरच कळेल. धनकवडी चव्हाण नगर परिसरामध्ये तीन हत्ती चौकातून निर्मल पार्ककडे जाणाऱ्या रस्त्यावर लाईटचे पोल हे दोन खांब अचानक पडलेले आहेत. रस्ता पूर्णपणे बंद करण्यात आलेला आहे. तर खांब पडल्यामुळे दोन्ही रोहित्रावरील साधारणतः 250 वीज ग्राहक सध्या बंद आहेत.